माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या सर्वांचे उमेदवार माननीय संजयमामा शिंदेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले पुणे जिल्हा परिषदचे अध्यक्ष नानाजी देशमुख, नानाजी पाटील देवकाते, वडकुते साहेब आणि दोन्ही पक्षाचे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष, व्यासपीठावरील सर्व मान्यवर नेते आणि समोर बसलेले बंधू भगिनींनो, उद्याच्या 23 तारखेला अतिशय महत्त्वाचं मतदान आहे. तालुक्यामध्ये एक वेगळा प्रसंग निर्माण झाला आहे आणि त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष माळशिरस तालुक्यावर आहे. पण या तालुक्यामध्ये पवार साहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे, तो भारतीय जनता पक्षाला मत द्यायचं हे मान्यच करत नाही. आणि म्हणून सगळ्या माळशिरस तालुक्यामध्ये मी पवार साहेबांना सांगतो की राष्ट्रवादीचे बहुतांश कार्यकर्ते आहेत त्याच जागेवर आहेत, घड्याळाच्याच बाजून आहेत. काँग्रेस तर मित्रपक्ष असल्यामुळे काँग्रेसही जागेवर आहे. त्यामुळे बंधूंनो, आपल्या तालुक्यामध्ये फारसा काही फरक पडणार नाही, अतिशय चांगलं मतदान होईल. पवार साहेबांच्या बाबतीमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाबद्दल नेहमी बोललं जातं. पहिल्या मीटिंगमध्ये पहिला ठराव करून देऊ हे जेव्हा देवेंद्र फडणवीस बारामतीत म्हणत होते, त्यावेळी पवार साहेब आमच्याशी मीटिंग घेत होते आणि पवार साहेबांनी मी, गणपतराव देशमुख, अण्णासाहेब डांगे आम्ही मीटिंग घेतली. पवार साहेबांनी एक न्यायाधीशाची नेमणूक केली आणि 8 दिवसात धनगर समाजाची शिफारस करायचं असं ठरलं सुद्धा. मी सगळ्यांना हे सांगितलं पण, आणि पवार साहेब म्हणले आपण 15 दिवसात आरक्षण मिळेल अशी व्यवस्था करू. पण तेवढ्यातच हे बारामतीचं बीजेपीवाल्यांनी अगोदरच ठरवून कारस्थान केलं आणि मग त्यात ते विस्कटत गेलं आणि राहून गेलं. ही वस्तुस्थिती कुणालाच माहीत नाही, हे समजून घेण्याची गरज आहे. धनगर समाजाचे जे आरक्षण आहे ते आज एनटीच आहे. कुणी दिलं? सांगलीला धनगर समाजाचा मेळावा झाला त्यावेळी धनगर समाजाला आरक्षण पहिल्यांदा पवार साहेबांनी दिलं आणि म्हणून तेच आरक्षण आज आपल्याला आहे. त्याचा फायदा आपल्याला अनेक ठिकाणी झाला. पण घटनेत एसटीचं आरक्षण असल्यामुळं आणि ते आम्हाला मिळालं पाहिजे ही धनगर समाजाची मागणी असल्यामुळं तेही देण्याचा पवार साहेबांनी प्रयत्न केला, पण त्यांना ते सत्ता गेली आणि देता आलं नाही. म्हणून बंधूंनो, आपल्याला पवार साहेबांच्या मागे राहिल्याशिवाय पर्याय नाही. जे जे काही मिळाले, मग ते खंडकऱ्याला जमीन असो या शेतकऱ्याला अनुदान असो, कुठलंही आरक्षण असो, याची जाण असलेला नेता पवार साहेबा इतका मोठा नेता नाही. आणि म्हणून आपल्याला त्यांच्या पाठीमागं राहून त्यांचे हात बळकट केले पाहिजे. हे आज स्थिरीकरणाचं बोलतायत, 40 वर्ष सत्तेत होते, त्यावेळी कधी बोलले नाही. का केलं नाही तुम्ही पाटबंधारे मंत्री असताना स्थिरीकरण? कधी बोलले नाही, आता बोलतायत. 44 फाटा होऊ नये म्हणून प्रयत्न कोणी केले? यांनीच केले. आणि आता स्थिरीकरणाचं बोलतायत. म्हणून ह्यांच्या बोलण्यावर लक्ष नाही. आणि म्हणून बंधूंनो, मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीकडे राहून सर्व सोयी सुविधा घेतल्या, मंत्रीपद भोगलं, उपमुख्यमंत्री झाले. आणि आता ज्या पक्षाला नावं ठेवली, ज्याला पराभूत केलं, ज्याची विचारधारा पटत नाही म्हणून सांगितलं, त्याचा गामच्या गळ्यात घालून हिंडावं लागतंय. याच्यासारखं मोहिते पाटलाचं दुसरं दुर्दैव नाही. आणि ज्यांनी मोहिते पाटलाला विरोध केला त्यांना आता मोहिते पाटलाच्या गाडीत हिंडावं लागतंय, त्यांचाही दुर्दैव आहे. आणि म्हणून बंधूंनो, आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. हे सगळं संधी साधू धोरण ओळखलं पाहिजे आणि आपण त्याची जागा त्यांना दाखवली पाहिजे. 23 तारखेला आपण घड्याळाला मतदान केलं पाहिजे. बंधूंनो, शेतकऱ्याला पवार साहेबांनी आणि काँग्रेस राष्ट्रवादीने एक जाहीर योजना केली. मी निश्चितपणे त्याचा उल्लेख करणार आहे. 70 वर्षामध्ये कुणी धाडस केलं नाही. ही शेतकऱ्यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की जर सरकार येणारच आहे, पण येत्या 23 तारखेनंतर काँग्रेस राष्ट्रवादी सरकार देशात येईल, त्यावेळी पहिल्यांदा शेतकऱ्यासाठी वेगळं बजेट देणार आहे. ही शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे. रेल्वेचं बजेट आहे त्याप्रमाणे शेतकऱ्याचं जर बजेट आलं तर पीक विमा असेल, ठिबक असेल, कर्जमाफी असेल, दुष्काळ असेल, गारपीट असेल, हे सगळे प्रश्न आपले सुटणार आहे. आणि म्हणून बंधूंनो, आपण पवार साहेबांच्या मागे राहिलो. मोदी हे लबाड आहे. 15 लाख खात्यात जमा करू म्हणले, गेले नाही. 2 कोटी नोकऱ्या देऊ, कितीतरी तुम्ही आता ऐकले, ते काय मी जास्त सांगत होणार नाही. वाराणसीला अर्ज भरायला गेले, म्हणले मैं यहाँ नहीं आया हूं, मुझे गंगा माँ ने बुलाया है. आणि गंगा साफ मला करायची म्हणले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 20,000 कोटीचं बजेट 5 वर्षामध्ये 3% सुद्धा खर्च गंगेवर करता आला नाही. उलट 58% गंगा मैली झाली, म्हणजे गाजून घाण वाढली. एवढी गंगेला सुद्धा खोटं बोलणारा हा माणूस तुमच्याशी काय बोलणार खरं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे. मी एवढंच सांगतो, काल सुषमा स्वराज देशाच्या विदेश मंत्री, परराष्ट्र मंत्री यांनी काल एक अतिशय खळबळजनक माहिती दिली की त्या स्ट्राईकमध्ये जे 350 लोक मारले गेले ते किती चुकीचं आहे. सुषमा स्वराज म्हणल्या, मी महिला आहे, मी परराष्ट्र मंत्री आहे, मी खोटं बोलणार नाही. एकही माणूस पाकिस्तानमध्ये मारला गेला नाही. किती मोदीचं खोटं आहे. 350 माणसं मारली गेली म्हणली पंतप्रधान सारखी माणसं इतकी लबाड बोलत असती. अकलूजला परवा म्हणले मी हलक्या जातीचा आहे. अरे 5 वर्ष तुम्हाला पंतप्रधान केल्यानंतर तुमची जात कोण बघितली हो? त्यावेळीच बघितली असती. कुठं राहुल गांधीच्या रथाला झेंडाच नाही, हे काय पंतप्रधानाचं भाषण आहे का? आणि असं नुसतं उजवा हातावर डावा हात मारायचा, ये परिस्थिती है असं जे करताय तेव्हा पवार साहेबाच्या पुढे जास्त बोलणं बरं नाही. पवार साहेबांना बोलायचंय, पण पवार साहेबांचं आपल्या सगळ्या प्रश्नाकडे लक्ष आहे. धनगर समाजाचं आरक्षण आता एनटीचं जे आहे ते पवार साहेबांनी सांगलीला राजीव गांधीला आणून ते द्यायला लावलं, त्याचे फायदे आजपर्यंत आपल्याला मिळाले. धनगर समाजाला आरक्षण नाही का? आहे. 50% आत आहे का? आहे. आणि ज्या जातीला आरक्षण देतं त्यात ती जात आहे का? आहे. फक्त साहेब देशामध्ये एनटी, देशामध्ये ओबीसी, राज्यात एनटी आणि घटनेत एसटीत अशा 3 प्रकारचं धनगरला आरक्षण आहे. ते एक प्रकारचं घटनेत आहे, ते एसटीत मिळावं ही अपेक्षा आहे आणि ती शरद पवार साहेबांना सुद्धा ही मान्य आहे. आमच्या अनेक वेळा त्यांची चर्चा झाली, परंतु आपण सगळ्यांनी राज्य बदललं आणि ते राहून गेलं. खरं तर हे आरक्षणाचा विषय पवार साहेबा इतका महाराष्ट्रातला कुणालाही माहीत नाही, म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आज कित्येक दिवस आपण ठेवलाय तोच याही वेळी ठेवावा. संजय मामा अतिशय चांगले उमेदवार आहेत, त्यांना आपण विजयी करायचे आणि येत्या 23 तारखेला घड्याळाच्या पुढचं बटन दाबून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला विजयी करावं आणि भारत देशामध्ये सरकार काँग्रेस राष्ट्रवादीचं आणावं अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.